राजकारणात नाव, चेहरा, पक्ष सगळंच महत्त्वाचं असतं, पण कधीकधी नावच इतकं चर्चेत येतं की संपूर्ण निवडणुकीचा फोकसच बदलतो. होय, केरळच्या मुन्नारमध्ये भाजपने उतरवलेली एक खास उमेदवार, नाव आहे सोनिया गांधी. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. आजपर्यंत तुम्ही काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी असं नाव ऐकत होतात, पण त्याच नावाची एक महिला आज केरळमध्ये भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवते. हा सगळा किस्सा जितका मजेशीर आहे तितकाच राजकीयदृष्ट्या देशभरात चर्चेचा विषय ठरलाय. नमस्कार, मी विहंग ठाकूर. आपण ऐकतो त्या सोनिया गांधी म्हणजे केरळची चौतीस वर्षीय स्थानिक महिला, जी मुन्नार पंचायतच्या वॉर्ड क्रमांक सोळाची नल्ललथानीमधील भाजपची उमेदवार आहे. तिचं माहेर काँग्रेस समर्थक कुटुंबातलं. तिचे वडील दिवंगत दुरेराज स्थानिक पातळीवर काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते अशी ओळख होती. काँग्रेसच्या त्या काळातील अध्यक्षा सोनिया गांधी यांच्यापासून प्रेरित होऊन त्यांनी आपल्या मुलीचं नाव ठेवलं सोनिया गांधी. मात्र आज याला मजेशीर वळण असं की काँग्रेसवर जीव लावणाऱ्या वडिलांनी सोनिया गांधीचं नाव तर ठेवलं आणि तीच मुलगी आज भाजपच्या तिकिटावर काँग्रेस विरुद्ध निवडणूक लढवते. हीच भाजप उमेदवार सोनिया म्हणते की माझे बाबा सोनिया गांधींचे मोठे चाहते होते. त्यांच्या विचारांनी, नेतृत्वाने प्रभावित होऊन त्यांनी माझं नाव सोनिया गांधी ठेवलं. माझ्या माहेरचे आजही काँग्रेसचे समर्थक आहेत. पण एका गोष्टीने तिच्या आयुष्याची दिशा बदलली. तिचं लग्न भाजप कार्यकर्ता सुभाष याच्यासोबत झालं. सुभाष भाजपचा सक्रिय कार्यकर्ता, स्थानिक पातळीवर जनरल सेक्रेटरीही आहे. त्यानेच सोनियाला राजकारणात येण्यासाठी प्रोत्साहन दिलं. ही कहाणी गमतीदार वाटते, पण ती एका मोठ्या राजकीय ट्रेंडचं उदाहरण आहे. स्थानिक राजकारणात कुटुंबियांच्या राजकीय पसंती, वैयक्तिक नातेसंबंध आणि स्थानिक विकास या सगळ्यांचा मिलाप यात आहे. आणि त्या धाग्यातून गुंफलं गेलेलं नाव भाजप उमेदवार सोनिया गांधी. नावाच्या गमतीमुळे तिच्या प्रचाराला वेग आला. लोक दार उघडताच आधीच विचारतात, अहो भाजपच्या सोनिया गांधी आल्या. या निवडणुकीत सोनिया गांधी यांचा थेट सामना दोन प्रतिस्पर्ध्यांशी आहे. पहिली म्हणजे काँग्रेसची उमेदवार मंजुला रमेश आणि दुसरी म्हणजे सी पी I एमची वलारमती. पण संपूर्ण चर्चेचा केंद्रबिंदू तिच्या सोनिया गांधी या नावाभोवती फिरतोय. काँग्रेसचे उमेदवार जेव्हा प्रचारासाठी लोकांमध्ये जातात तेव्हा अनेक जण हसून म्हणतात, अहो तुमच्या विरोधात भाजपाच्या सोनिया गांधी उभ्या आहेत म्हणे. आणि त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार प्रचारावेळी बुचकाळ्यात पडतो. नावाचा हा अनपेक्षित प्रभाव निवडणुकीचं समीकरण बदलून टाकतोय.
राजकीय विश्लेषकांकडून एक प्रश्न सतत विचारला जातो, नावामुळे भाजपला फायदा होईल का? उत्तर सोपं आहे. नाव एक आकर्षण निर्माण करतं, ओळख निर्माण करतं, गावात चर्चा वाढते. काँग्रेसकडून सहानुभूती आणि भाजपाकडून उत्सुकता दोन्ही वाढतात. पण निवडणूक जिंकण्यासाठी नाव पुरेसं नसतं. काम, ओळख, नेटवर्क आणि स्थानिक प्रश्न यांचा प्रभाव जास्त असतो. तरीही या नावाने मुन्नार ते दिल्लीपर्यंत चर्चा नक्कीच सुरू झाली आहे. केरळमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दोन टप्प्यात होत आहेत. मतदान होतंय नऊ आणि अकरा डिसेंबरला आणि निवडणुकीचा निकाल तेरा डिसेंबरला लागेल. यावेळी भाजपकडून सोनिया गांधी हे नाव मैदानात उतरल्यानं राजकारणात एक प्रतिकात्मक माइंड गेम तयार झाला. सोनिया म्हणते, मी पतीच्या पाठीशी उभी राहण्यासाठी भाजपमध्ये आले. माझं नाव काहीही असो, लोकांच्या विकासासाठी मी काम करायला तयार आहे. ती घराघरात जाऊन सांगते, होय माझं नाव सोनिया गांधी आहे, पण मी भाजपची सोनिया आहे. हा आत्मविश्वास लोकांना भावतोय. या संपूर्ण प्रकरणातून तीन स्पष्ट राजकीय संकेत दिसतात. स्थानिक राजकारणात नातेसंबंध आणि पक्षनिष्ठा नवीन चेहरे घडवतात. नावही आता एक दमदार राजकीय टूल ठरू शकतं आणि हा वॉर्ड काँग्रेस भाजप सी पी I एमसाठी Prestige fight बनलाय. तेरा डिसेंबरला निकाल लागेल, पण एक गोष्ट ठाम, मुन्नारची ही छोटी निवडणूक एका नावामुळे राष्ट्रीय चर्चेचा मोठा विषय ठरली आहे. भाजपची सोनिया गांधी, थोडक्यात नाव काँग्रेसचं परंतु चेहरा भाजपचा. हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.